नमस्कार, मी Rahul Kulkarni. आपण श्री मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाच्या निमित्तानं घडत असलेल्या प्रत्येक गोष्टीकडे बारकाईनं बघत आहोत. जसं घडतं आहे तसं तुमच्यासमोर मांडत आहोत. जशा राजकीय प्रतिक्रिया येत आहेत त्याचे अर्थही सांगत आहोत. आत्ता न्यायमूर्ती संदीप शिंदे आणि श्री मनोज जरांगे पाटील यांच्या दरम्यान 44 मिनिटाची चर्चा झाली आणि त्या चर्चेचं सार हे कोणत्याही पद्धतीनं मी गॅझेटच्या अंमलबजावणीला वेळ देणार नाही असं ते सार आहे. त्याच्यासाठी 2-3 जिल्ह्याची उदाहरणं जरांगे पाटील यांनी दिली. समितीचं काय मत होतं आणि मागण्या काय होत्या, तर आधीच्या ज्या मागण्यांना थोडीशी मुदत देण्यासंदर्भामध्ये जरांगे पाटील तयार झालेत. एक आहे मराठा समाज मागास आहे आणि त्याला सरसकट कुणबी प्रमाणपत्र द्यायची आहेत. ह्या दोन मुद्द्यावरती वेळ द्यायला तयारी आहे मनोज जरांगे पाटील यांची. आणि ही त्यांच्या पहिल्या मुलाखतीतनंच ब्रेकिंग म्हणून आम्ही बातमी सांगितली होती की 8 पैकी 2 मुद्दे सोडले तर इतर मुद्द्यावरती चर्चेला तयारी आहे मनोज जरांगे पाटील यांची. आणि त्याच मुद्द्याच्या अनुषंगानं आत्ताही त्यांनी वेळ दिली की राज्य मागास आयोगानं ठरवावं की मराठा समाज मागास आहे आणि त्याबरोबरच सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्यासंदर्भामध्ये पूर्ण राज्यभरातल्या त्या संदर्भामध्ये आपण मुदत द्यायला तयार आहोत. जे खटले 40-45 खटले बाकी आहेत त्या संदर्भामध्ये सुद्धा त्यांचं असं मत आहे आणि त्यांनी मंत्री श्री छगन भुजबळ यांचा संदर्भ देऊन सांगितलं की त्यांची केस कशी लगेच काढली आणि न्यायालयात सुरू झाली. तसं राज्याचा विधी आणि गृह विभाग देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आहे, तर ते ह्या 45 खटल्यासंदर्भामध्ये तातडीनं निर्णय घेऊ शकतात, तो त्यांनी घ्यायला हवा. न्यायमूर्ती संदीप शिंदे हे न्यायाधीशच असल्यामुळं त्यांना हे माहिती आहे की ज्या प्रकरणामध्ये चार्जशीट दाखल झालेली आहे त्या प्रकरणामध्ये असं करणं शक्य नाही आहे. तो संदर्भ त्यांनी दिला. ते म्हणाले की याच्यामध्ये चार्जशीट दाखल झाली आहे, तरीही मनोज जरांगे पाटील यांचं असं मत होतं की गृह विभाग हे करू शकतो. याशिवाय ज्या आंदोलनाच्या दरम्यान ज्या बांधवांचा ह्या आंदोलनामध्ये मृत्यू झाला अशांना मदत देण्यासंदर्भामध्ये मला वाटतं 96 अशी कुटुंब आहेत की ज्यांना मदत बाकी आहे. त्या संदर्भामध्ये संदीप शिंदे समिती असं म्हणत होती की ज्यांच्याबरोबर कोकण विभागाचे आयुक्तसुद्धा आहेत की आम्हाला मुदत द्या. त्या संदर्भामध्ये पण मनोज जरांगे पाटील यांचं मत असं आहे की आम्ही काही तुम्हाला मुदत देणार नाही. आता मुख्य चर्चा जी झाली त्याचं सार जर काढलं तर जरांगे पाटील यांनी दोन उदाहरणं दिली. एक आहे संभाजीनगर किंवा जालना ह्या दोन जिल्ह्यामध्ये 1,23,000 कुणबी लोक राहतात अशी नोंद हैदराबाद गॅझेटमध्ये किंवा बीड गॅझेटमध्ये पण जवळपास 97,000 जालन्यामध्ये आणि बीड किंवा छत्रपती संभाजीनगरमध्ये 1,23,000 हे स्वातंत्र्यपूर्व कालखंडामध्ये, कारण 1948 साली हैदराबाद संस्थान हे देशामध्ये विलीन झालं आणि मराठवाडा देशात सहभागी झाला, तर त्या गॅझेटरच्या ज्या नोंदी आहेत त्या नोंदीप्रमाणे तेव्हा इतक्या संख्येनं कुणबी मराठा किंवा कुणबी लोक इथे राहत होते. कारण बरेच लोक वेगळ्या जात व्यवसायाचे आहेत पण बहुसंख्येनं मराठा समाज तो असावा.
गणित असं आहे मनोज जरांगे पाटील यांचं की 1,23,000 किंवा 97,000 त्यांच्या पुढं वंशाचा विस्तार आपण गृहीत धरला तर समजा एका कुटुंबामध्ये 5 सदस्य आणखी वाढले, याचा अर्थ असा की मग तेवढे लोक झाले. संभाजीनगरमध्ये 5 लाख लोक झाले, जालन्यामध्ये 5 लाख लोक झाले, बीडमध्ये 5 लाख लोक झाले. हे प्रमाण गृहीत धरा आणि मराठवाड्यातल्या सगळ्या मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र द्या. त्यामुळं एका गोष्टीबद्दल एकही मिनिटाचा वेळ द्यायला तयार नाही, तासाचाही वेळ द्यायला तयार नाही जरांगे पाटील. ते आहे हैदराबाद आणि सातारा संस्थांमधल्या गॅझेटच्या नोंदी. कारण आज मंत्री उपसमितीची बैठक झाल्यानंतर न्यायमूर्ती संदीप शिंदे की ज्यांच्याकडं हे काम देण्यात आलेलं आहे की ते राज्यभरातल्या कुणबी नोंदींचा शोध घेतील, ज्या 58 लाख नोंदी आहेत, बहुतांश नोंदी ह्या विदर्भातल्या आहेत. आणि जसं सराटे आणि मंडळींनी म्हटलं होतं की 2,47,000 अशा नोंदी आहेत आणि मराठवाड्यातल्या, त्यापैकी 47,000 जणांना प्रमाणपत्र दिलेली आहेत असं न्यायमूर्ती शिंदेंनी म्हटलं. आणि त्यांचा आग्रह होता की अशा पद्धतीनं जर आपण सरसकट मराठवाड्यातल्या मराठ्यांना कुणबी म्हणून प्रमाणपत्र दिलं तर त्याच्यासाठी जी नियमावली लागते ते नियमात ते बसत नाही. त्यासाठी काल जसं उल्हास बापट म्हणत होते की ट्रिपल टेस्ट करायला पाहिजे, हे न्यायमूर्ती शिंदेनी मनोज जरांगे पाटील यांना सांगितलं की ट्रिपल टेस्ट करावी लागेल, त्यासाठी वेळ लागेल, आणखीन मला 6 महिन्याचा तुम्ही कालावधी द्या. त्याच्यावरती मनोज जरांगे पाटील यांचं असं मत आहे की 1 तासाचा तुम्हाला कालावधी देणार नाही. तुम्ही 13 महिने अभ्यास केला, त्या अभ्यासातनं ह्या 58 लाख नोंदी तुम्हाला सापडल्या आणि मग त्यांनी प्रतिप्रश्न केल्यानंतर ते म्हणाले हो सापडल्या. आणि मग ह्या नोंदी असतील तर जे पूर्वी कुणबी होते ते आज मराठा आहेत आणि मग ते मराठा आहेत तेच कुणबी नाही आहेत का? तर याच्यावरती न्यायमूर्ती संदीप शिंदे असं म्हणाले की तत्वतः तुमचं म्हणणं बरोबर आहे, परंतु त्यासाठी कायद्याच्या चौकटीमध्ये ही गोष्ट आणावी लागेल आणि ती गोष्ट आणण्यासाठी आम्हाला वेळ लागेल, ती वेळ द्या. ती वेळ काही मान्य करायला मनोज जरांगे पाटील तयार नाही आहेत. न्यायमूर्ती संदीप शिंदे यांचं असं मत होतं की ह्या ज्या नोंदी सापडल्यात 58 लाख नोंदी किंवा 2,47,000 नोंदी मराठवाड्यातल्या, त्या व्यक्ती सापेक्ष म्हणजे व्यक्तिनिहाय नाही आहेत त्या नोंदी, त्या तालुका किंवा जिल्हा पातळीवरच्या आहेत. खास करून मराठवाड्यातल्या 5 जिल्ह्यामध्ये एवढे लोक कुणबी आहेत अशा नोंद आहेत. अशा नोंदीच्या आधारावरती व्यक्तीला जात प्रमाणपत्र देता येणार नाही. हा जो भाग न्यायमूर्ती शिंदे समितीनं आधीच्याच अंतरिम अहवालामध्ये मांडला आहे तो आता पुन्हा अधोरेखित झाला की व्यक्तीला पूर्वी असलेल्या नोंदीच्या आधारावरती जात प्रमाणपत्र देता येणार नाही, कारण तसे नियम आहेत, तुमची वंशावळ सिद्ध करावी लागते. कारण आज सकाळी राज्य सरकारनं ह्या संदर्भातली वंशावळ निश्चिती करणारी जी समिती आहे तिला 30 जून 2026 पर्यंतची मुदतवाढ दिली. ते ह्याच कारणासाठी की एखाद्या व्यक्तीनं अर्ज केला की त्या व्यक्तीच्या वंशावळीची पडताळणी करावी लागते. समजा जालना जिल्ह्यातल्या किंवा आंतरवली सराटीमधल्याच कुठल्या तरी एखाद्या कुटुंबातल्या सदस्यानं अर्ज केला तर तो पितृसत्ताक पद्धतीमुळे मध्ये त्या अर्जाची छाननी करावी लागते आणि मग जसं आज 47,000 प्रमाणपत्र मराठवाड्यात दिलेली आहेत तशी प्रमाणपत्र द्यावी लागतील. हे नियमात आहे आणि असंच होऊ शकतं. फक्त गॅझेटमध्ये नोंदी आहेत ज्या व्यक्तीच्या नाही आहेत त्याच्या आधारावरती आपल्याला असं मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देता येणार नाही असं न्यायमूर्ती शिंदे म्हणत होते. याच्यावरती एकही तासाचा मी तुम्हाला वेळ देणार नाही. हैदराबाद आणि सातारा संस्थानातल्या ज्या नोंदी आहेत त्या तुम्ही तातडीनं लागू करा, अन्यथा मी इथून उठणार नाही असं जरांगे पाटील यांचं ह्या 44 मिनिटाचं त्यांचं आणि न्यायमूर्ती शिंदे यांचं जे बोलणं झालं त्या बोलण्यातलं सार आहे. त्याच्यानंतर शिंदे साहेब हे म्हणाले की ही गोष्ट मी मंत्रिमंडळाच्या समितीला सांगतो. आता याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी ज्या तत्वतः मान्य आहेत असं जरी म्हणालं तरी त्याला कायद्याच्या चौकटीत आणावं लागेल. पुन्हा पुन्हा मनोज जरांगे पाटील म्हणत होते की हवं तर तुम्ही मला आडमुठं समजा, परंतु मी ही गोष्ट केल्याशिवाय बाहेर तुम्हाला ह्या गोष्टीतनं माझं आंदोलन काही थांबणार नाही, कारण तुम्ही 13 महिने हा अहवाल तयार केलेलाच आहे, आत्ता तुम्हाला 2 महिन्याची मुदत का द्यायची आहे? अशा सगळ्या गोष्टीची चर्चा ह्या बैठकीमध्ये झाली. बरेचसे तपशील पुन्हा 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 याच्यामध्ये आले. मनोज जरांगे पाटील म्हणाले की तुम्हाला पुढच्या शुक्रवार शनिवारपर्यंतची वेळ आहे, या काळात तुम्ही ते ह्या संदर्भातला निर्णय घ्या आणि हा विषय मिटवा. पुन्हा ते असं म्हणाले की तुम्ही आमच्याकडे आलात, खरं म्हणजे राज्यात मंत्रिमंडळ अस्तित्वात आहे, राज्यात राज्यपाल आहेत, राज्यात सरकार आहे, सरकारनं येणं अपेक्षित होतं. बहुतेक सरकारने न्यायमूर्ती संदीप शिंदे यांनी ह्या सगळ्या संदर्भातला अभ्यास केलेला असल्यामुळं त्यांना चर्चेसाठी पाठवलं. एक मुद्दा जो असा होता की ओबीसीतल्या 350 जाती, या जाती मग ओबीसी आरक्षणामध्ये कशा घातल्या, या संदर्भामध्ये मनोज जरांगे पाटील वारंवार प्रश्न विचारत होते. त्यावेळेला न्यायमूर्ती शिंदे असं म्हणाले की ह्या जाती जेव्हा ओबीसी प्रवर्गामध्ये समाविष्ट झाल्या तेव्हा त्यांचं मागासलेपण सिद्ध झालं, ते राज्य मागास आयोगानं सिद्ध केलं, कारण आपल्याकडे 1991 साली राज्य केंद्रीय पातळीवरती मागास आयोगाची स्थापना झाली आणि त्यानंतर घटनेने ठरवलेल्या निकषाप्रमाणे राज्यामध्ये पण राज्य मागासवर्ग आयोग स्थापन झाला आणि त्या आयोगाने ह्या जातींचा अभ्यास करून त्यांचं मागासलेपण सिद्ध करून मग त्यांना ह्या केंद्र आणि राज्याच्या यादीमध्ये सादर केलेलं आहे. इनफॅक्ट पुढं ते असं म्हणाले की अशा पद्धतीनं मराठा समाजाचं मागासलेपण सिद्ध केल्याशिवाय आपल्याला मराठा समाजाला आरक्षणाचा लाभ देताना अडचणी येतील, ते तसं करावं लागेल. याच्यावरती मनोज जरांगे पाटील तयार नाही आहेत. इनफॅक्ट पुढं संदीप शिंदे यांनी असंही सांगितलं की ज्या 23 पुराव्यांच्या आधारावरती आपण 58 लाख नोंदी सापडल्या त्याची व्याप्ती आणखी वाढते आहे आणि त्यासाठीच आपल्याला मुदतवाढ हवी आहे, परंतु ही मुदतवाढ द्यायला मनोज जरांगे पाटील काही तयार नाही आहेत. चर्चेची ही जी पहिली फेरी आहे त्यात काय घडलं, कसं घडलं, कशा पद्धतीनं घडलं आणि पुढे ही चर्चेची कोंडी जी फुटताना दिसते आहे ती पुढे कशी जाऊ शकते हे तुम्हाला ह्या विश्लेषणातनं कळलंच आहे. आम्ही जे विश्लेषण करतोय ते तुम्हाला आवडतं आहे, तुम्ही लाखोच्या संख्येनं बघत आहात, त्याबद्दल thank you so much. आम्हाला जसं घडतंय तसं तुम्हाला सांगायचं आहे. थांबूया.